नमस्कार. मी तुम्हाला आज एक गुरु शिष्यांची गोष्ट सांगत आहे. आपल्याच महाराष्ट्रामधले थोर संत श्री समर्थ रामदास स्वामी आणि त्यांचा शिष्य अज्ञान याची मी गोष्ट सांगत आहे. एकदा काय होतं, सज्जनगडावरती सगळ्या शिष्यांच्या समवेत आपले स्वामी बसलेले असतात. त्यांच्या अशा गप्पा गोष्टी चाललेल्या असतात. त्याच वेळेस त्यांचा काशीचा विषय निघतो. काशी, सगळेजण म्हणतात गुरूंना की चला गुरु, आपण एकदा काशीला जाऊया, काशी विश्वेश्वराचं दर्शन घ्यायला तुम्ही आम्हाला घेऊन चला, असे सगळे शिष्य राम रामदास स्वामींना आग्रह करतात. रामदास स्वामी म्हणतात की काय हरकत नाहीये, आपण जाऊ म्हणे काशीला म्हणे. पण काशीला जायचं असेल तर ह्या सज्जनगडावरची सगळी व्यवस्था पण सगळ्यांनी पाहिली पाहिजे ना. रामरायाची पूजा झाली पाहिजे, त्याचा नैवेद्य झाला पाहिजे, परिसराची झाडलोट झाली पाहिजे, या सगळ्या गोष्टी तर व्हायला पाहिजेत. आणि तुम्ही जर सगळे जर माझ्याबरोबर येणार असाल तर हे कोण करणार? तेव्हा सगळ्यांपुढे प्रश्न पडतो. सगळेजण म्हणतात मला तर स्वामींच्या बरोबर जायचंय, मी तर जाणार आहे काशीला. सगळेजण म्हणतात मी जाणार आहे, मी जाणार आहे, मग इथं राहणार कोण ना? तेवढ्यात एका जणाच्या लक्षात येतं की ते शिष्यामध्ये एक अज्ञान नावाचा शिष्य असतो. हा नावाप्रमाणेच थोडासा अज्ञान असतो. त्याला थोडीशी बुद्धीने तो थोडासा कमी असतो. त्याला सगळे लोक जितकं त्याला पटकन आकलन होत असतं तसं याला हळूहळू कळत असतं. पण याची रामदास स्वामीवर खूप निष्ठा असते, प्रेम असतं, विश्वास असतो. तर सगळेजण म्हणतात की आपण अज्ञानाला इथं ठेवून जाऊ, नाहीतरी तो तिथे येऊन काय करणार आहे मोठे, तर आपण त्याला इथेच ठेवू, तो इथली सगळी व्यवस्था पाहिल. असं म्हटल्यानंतर रामदास स्वामी म्हणाले काही हरकत नाहीये म्हणे. मग ते अज्ञानाकडे जातात आणि अज्ञानाला म्हणतात की आम्ही सगळेजण काशीला जाणार आहे, तू इथे थांबशील ना एकटा, तू इथे थांबायचं आणि सगळी व्यवस्था करायची बरं का. रामरायाला नैवेद्य दाखवायचा, झाडलोट करायची, सगळं काही आहे इथली सगळी व्यवस्था तू पहा. अज्ञान थोडासा नाराज झालेला असतो, कारण गुरुजींना सोडून गुरूंना सोडून इतक्या दिवस राहायचंय हे त्याच्या मनाला काही पटत नसतं. पण गुरूंनी सांगितलंय म्हटल्यानंतर नाही कसं म्हणायचं ना. तो म्हणतो काही हरकत नाही गुरुजी, मी थांबतो इथे, मी करेल सगळी व्यवस्था. असं म्हटल्यानंतर सगळे शिष्य आणि रामदास स्वामी हे काशी यात्रेला निघून जातात.
अज्ञान मात्र इथे एकटा राहतो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठतो. उठल्यानंतर पाहतो की बापरे, किती काम करायचंय आपल्याला एकट्याला. सगळं आवार झाडून पुसून स्वच्छ करायचंय, खाली गडाच्या खाली जाऊन पाणी घेऊन यायचंय, देवांची पूजा करायची, देवांसाठी स्वयंपाक करायचा आहे आणि त्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तो पट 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 सगळं करतो, आवरतो, पूजा करतो, नैवेद्य करतो आणि बरोबर बारा वाजले की रामरायाला नैवेद्य दाखवतो. रामदास स्वामी काय करायचे, रामाच्या मंदिरात जायचे आणि नैवेद्य दाखवताना दार बंद करून घ्यायचे. त्याप्रमाणे हा जातो, तिथं नैवेद्य ठेवतो, दार बंद करतो आणि बाहेर येऊन बसतो. थोड्या थोड्या वेळाने उघडून दार पाहतो की रामाने जेवलाय की नाही, राम राम अजून जेवलाय की नाही. पाहत होता ते तसंच पडलेलं असतं जेवण, तसंच नैवेद्य तसाच असतो, तो रामाने काही खाल्लेला नसतो. जर रामच अजून जेवला नाहीये तर मी कसं काय जेवणार, असा त्याच्या पुढे प्रश्न पडतो. तो तसाच बसून राहतो. एक दिवस जातो, दुसऱ्या दिवशी तेच करतो, तिसऱ्या दिवशी तेच करतो. पोटात अन्नाचा कण नाहीये, रामराया जेवत नाहीयेत, रामरामे जेवले नाही तर मी जेवणार कसा, असा त्याच्या पुढे प्रश्न पडतो. चार पाच दिवस जातो आणि मग म्हणतो, नाही रामराया, का माझा अंत पाहतो, तू गुरुजींच्या हातून वाढलेला नैवेद्य खाऊन घेतो आणि मी मात्र वाढलेला तू खात नाहीयेस. आता माझ्या अंगात त्राण राहिले नाहीयेत, मी काहीच करू शकणार नाहीये, आता माझे प्राणच जायची वेळ आली आहे, तू जेवणार आहेस की नाही रामराया? असं म्हटल्यानंतर राम म्हणतात, अरे बाबा, तुला माहिती नाहीये का, फक्त नैवेद्य हा दाखवला जातो, खाल्ला नाही जात. नैवेद्य तू दाखवला आहेस ना की तू जेवण करून घेत जा. तो म्हणतो, नाही बाबा, हे काही नाहीये, तू ज्या अर्थी बोलतो आहेस त्या अर्थी तू जेवण पण करू शकतोस, तुला माझ्या हातनं खाल्लं केलेला नैवेद्य हा खावाच लागणार आहे. असं म्हटल्यानंतर रामरायाला काही पर्याय राहत नाही आणि मग रोज काय करतात, ह्या अज्ञानाने केलेला जो नैवेद्य असतो ते रामराया, लक्ष्मण, सीतामाई हे सगळेजण तो नैवेद्य प्राशन करतात. असं करत करत काही दिवस जातात. ह्या सगळे गोष्ट, सकाळी उठायचं, सगळं आवार स्वच्छ करायचं, खाली जायचं एवढा मोठा हंडा घेऊन, तिथून पाणी घेऊन यायचं, स्वयंपाक तयार करायचा, मन देवांना आंघोळी घालायच्या, पूजा करायची, नैवेद्य करायचा, ह्याने हा अज्ञान अगदी थकून जातो, कंटाळून जातो. एके दिवशी ना तो सकाळी उठतच नाही. मग रामराया त्याला उठवायला येतात, अरे बाबा उठता, तुला सगळं आवरावरी करायची आहे ना, तुला झोप लागली आहे का? तो म्हणतो, रामराया माझ्याच्याने नाही होणार हे सगळं, मी खूप थकून गेलोय म्हणे, हे काय किती काम मी एकट्याने करायचं, मीच झाडून घ्यायचं, मीच पाणी आणायचं, मीच स्वयंपाक करायचा, मी सगळं करायचं, नाही बाबा म्हणे माझ्याच्याने होणार. मग रामराया म्हणतात, मग काय करायचं? म्हणे तुम्ही एवढे सगळेजण आहात ना, तुम्ही मला मदत करा म्हणे, तुम्ही नुसतेच बसून राहता म्हणे आणि मी सगळं काम करायचं का?
तर ते म्हणाले, मग आम्ही काय काम करावं अशी तुझी इच्छा आहे म्हणे. म्हणे हे पहा म्हणे, मी आता आपण सगळे कामं वाटून घेऊ म्हणे. हे पहा, राम सीतामाईला सांग म्हणे तू सगळा स्वयंपाक करायला, लक्ष्मणाला सांग म्हणे हे सगळं झाडपूस स्वच्छता करायला सांग म्हणे. तो हनुमंत एवढा बलशाली आहे म्हणे, एवढा उड्डाण घेणारा म्हणे तो म्हणे, त्याला सांग खालून हंड्याने पाणी भरून आणायला. आणि हे सगळं केल्यावर कर, सगळ्यांना मदत केली तरच होईल, नाहीतर माझ्याच्याने काही एवढं काम होऊ शकत नाही. आणि सगळ्यांनी आपापल्या आंघोळी करायच्या, मी कशाला रोज तुम्हाला सकाळी उठून पाणी आणून तुम्हाला आंघोळ घालू. असं म्हणल्यावर राम गालातले गालात हसतात आणि सगळ्यांना मग कामं वाटून दिली जातात. मग सगळेजण त्याप्रमाणे आपापले काम करत असतात. हनुमंत रोज खाली जातो, हंडा भरून पाणी आणतो, सीतामाई सगळा स्वयंपाक करते, लक्ष्मण सगळा केरवारा काढतो, सगळं अंगण स्वच्छ करून घेतो. असं सगळं चाललेलं असतं. आणि एके दिवशी सीतामाई काय करते माहितीये का, भाकरी करते. आणि त्या भाकरी आहे ना, दोन तीन भाकरी शिल्लक राहतात रात्रीच्या. अन्न हे पर्ण परब्रह्म आहे, ते टाकून द्यायचं नाहीये. मग दुसऱ्या दिवशी या शिळ्या भाकरीचं काय करायचं? मग ते काय करतात, दही दूध ह्याचा काला करतात आणि सगळेजण आपण वाटून खाऊ म्हणतात. मग सीतामाई सगळा दही दुधाचा काला तयार करते आणि सगळ्यांना वाढते. ह्या अज्ञानाला पण सांगते की तू पण खाऊन घे. अज्ञान तो काला पाहतो आणि म्हणून त्याच्या तो म्हणतो नाही, तो इतका नाराज होतो, इतका दुःखी होतो, त्याच्या डोक्यातून पाणी यायला लागतं. तर काय झालं म्हणे, तू का एवढा दुःखी झाला, एवढा का नाराज झाला, तुला काय झालंय म्हणे. तो म्हणतो माझ्या गुरूंना हा काला खूप आवडतो आणि हा इतकी त्यांच्या आवडीची वस्तू आहे आणि ती त्यांना सोडून मी कशी काय खाणार. राम म्हणतात अरे ते तर लांब काशीला जाऊन बसले, आता त्यांना असा हा काला कसा काय द्यायचा, खाऊन घे म्हणे तू, आपण ते आले ना की परत करू. हा अज्ञान म्हणतो नाही, जी गोष्ट माझ्या गुरूंना खूप आवडते ना ती मी त्यांना सोडल्या सोडून खाणार नाहीये म्हणे. असं म्हटल्यानंतर त्यांना रामाला प्रश्न पडतो, अरे पण त्यांना द्यायची कशी? मग तो म्हणतो हा जो आहे ना तुमचा हनुमंत दास, त्यांनी तर म्हणे द्रोणागिरी पर्वत आणला होता उचलून, मग त्याला सांगा ना की मला तिथं घेऊन जायला, मी आत्ता हा काला घेऊन जातो, आमच्या गुरूंना खायला घालतो आणि त्यांना लगेच मला परत घेऊन यायला सांग. रामराया परत गालात हसतात आणि हनुमंताला सांगतात जा म्हणे याला खांद्यावर बसव आणि काशीला घेऊन जा आणि त्यांना तर काला द्यायचा आहे तो देऊन या. असं म्हटल्यानंतर हनुमंत ह्या अज्ञानाला खांद्यावर बसवतात आणि काशीला जातात. काशीला गेल्यानंतर तिथं सगळे शिष्य परिवार बसलेला असतो, आपले रामदास स्वामी सुद्धा बसलेले असतात आणि त्या रामदास स्वामींना हा अज्ञान तिथं पळत पळत येतो आणि म्हणतो गुरुजी गुरुजी गुरुजी. त्याला इतकाच गुरुजींना पाहून आनंद होतो का त्यांचे पटकन त्यांच्या पाया पडतो.
रामदास स्वामी म्हणतात, अरे बाबा तू कसं काय आला म्हणे इथे, आणि तिथे कोण म्हणे, इथे तू आला इतक्या लांब आलाच कसं काय? ते म्हणतात, ते म्हणे गुरुजी गुरुजी हे पहा मी तुमच्यासाठी ना दही दुधाचा काला आणलाय म्हणे, तुम्हाला खूप आवडतो ना म्हणून मी घेऊन आलो, तेवढा आधी तुम्ही खा मग सांगा. अरे म्हणे पण तू आला कसं काय हे तर सांगशील. तो म्हणतो आधी तुम्ही खा. मग रामदास स्वामी ते काला खातात आणि म्हणतात सांग आता तू कसा काय आलाय? तो म्हणतो मला सांगितलेलं आहे मी कसा आलो ते तुम्हाला सांगायचं नाही म्हणून, पण मी तुम्हाला दाखवतो कसा आलाय ते. ते म्हणतात काय? मग ते स्वामींना घेऊन जातात, तिथं बाजूला मारुतीराया लपून बसलेले असतात आणि ते सांगतात ह्याच्या बरोबर आलो. आणि मग राम ते पाहतात की हनुमंत त्यांना घेऊन आलेत. अरे साक्षात हनुमंत त्यांना भेटलेले असतात, हनुमंताच्या पाठीवर बसलेले असतात. रामदास स्वामींना इतका आनंद होतो. रामदास स्वामी हनुमंताच्या पायाशी लोटांगण घालतात आणि विचारतात हे काय आणि कसं घडलंय. तेव्हा रामदास स्वामींना हा हनुमंत सगळी काही कथा सांगतो. रामदास स्वामींना खूप आश्चर्य वाटतं. पहा, आपला जर भक्ताचा जर आपल्या भक्ताचा जर आपल्यावरती गुरुवरती विश्वास असेल, प्रेम असेल, श्रद्धा असेल आणि खूप अढळ अढळ अशी श्रद्धा असेल तर परमेश्वर सुद्धा त्याच्या मदतीला धावून येतो. पण एवढी श्रद्धा, एवढं प्रेम, एवढा विश्वास हे सगळं आपलं गुरुच्या ठाई असायला पाहिजे. हेच या गुरु शिष्याच्या गोष्टीतून सांगितलं आहे. अज्ञानासारखा कमी बुद्धीचा माणसाला सुद्धा परमेश्वराचं दर्शन होऊ शकतं, परमेश्वर तो म्हणतो तसं वागू शकतो, ते केवळ गुरुवरील निष्ठेमुळेच होऊ शकतं. नमस्कार. जर तुम्हाला ही माझी कथा आवडली असेल तर नक्कीच तुम्ही ही कथा इतरांना पाठवा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा.